नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत आरोग्य विभाग छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्यामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, जवळपास 17 विभागातील तुम्हाला या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात आणि या ठिकाणी फॉर्म कसा भरला जातो हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, पदभरती निवेदन या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या अंतर्गत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जेवढे मेडिकल विभागातील जागा असतात, विविध जवळपास 17 विभागातील या ठिकाणी तुम्हाला जागा या ठिकाणी असणार आहेत. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला chhatrapatisambhajinagarmc.gorg हे वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्यामध्ये या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिली पोस्ट आहे ऑब्स्टेट्रिशियन. यासाठी MBBS DGOमधून डिग्री, वय 70 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. मानधन असणार आहे 75,000 रुपये पे स्केल. यासाठी मित्रांनो, तुम्हाला SCला एक आणि ओपनला एक जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे पेडिट्रिशियन. ह्यासाठी मित्रांनो, एकूण 2 जागा असणार आहेत. MBBS किंवा जी मेडिकल डिग्री आहे ते लागू शकतं. 75,000 रुपये पे स्केल आणि SCला एक जागा आणि ओपनला एक जागा असणार आहे. पुढची पोस्ट आहे एनस्थेटिस्ट. यासाठी मित्रांनो, तुम्हाला 2 जागा असणार आहेत. MBBS degree, वयाच्या 70 वर्षापर्यंत 75 रुपये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला SCसाठी एक, ओपनसाठी 2 जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे सर्जन. सर्जनसाठी एकूण 2 जागा, मेडिकल किंवा MS degree, वयाच्या 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. 75,000 रुपये पे स्केल मिळणार आहेत. SCला एक आणि ओपनला एक जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे फुल टाईम मेडिकल ऑफिसर. यासाठी मित्रांनो, एकूण 3 जागा, MBBS degree, MMC registration असं आवश्यक राहणार आहे. 7,000 रुपये पे स्केल, वयाच्या 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. OBC 2 आणि NTB एक जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे full time medical officer maternity home. यासाठी मित्रांनो, एकूण 2 जागेची पदभरती असणार आहेत. यासाठी MBBS plus DGO degree असणं आवश्यक राहणार आहेत विथ रजिस्ट्रेशन आणि रिन्यू. वय 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. 60,000 रुपये पे स्केल असणार आहेत आणि SBC आणि ओपनची जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत पार्ट टाईम मेडिकल ऑफिसर. यासाठी एकूण 9 जागा असणार आहेत. यासाठी MBBS किंवा MMC registration असणं आवश्यक राहणार आहे. 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. 30,000 रुपये पे स्केल असणार आहेत. कोणतंही आरक्षण नसणार आहे. पुढची पोस्ट आहे CLMC manager, एकूण 1 जागा. ह्यासाठी मित्रांनो, हॉस्पिटल मॅनेजमेंटचा डिग्रीचा कोर्स आणि 38 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता.
35,000 रुपये पे स्केल असणार आहेत. एकूण एक जागा ओपनची असणार आहे. पुढच्या पोस्ट आहे डेंटिस्ट. यासाठी एकूण एक जागा, BDS 2 वर्ष एक्सपिरियन्स आहेत. काउन्सिल रजिस्ट्रेशन अँड रिन्यू असणार आहेत. 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 30,000 रुपये पे स्केल असणार आहेत. एकूण एक जागा ओपनची असणार आहे. पुढची पोस्ट आहे CLMC technician. यासाठी एकूण एक जागा, 12वी मेडिकल लॅबोरेटरी टेक्स आणि मित्र पॅरामेडिकलचं काउन्सिल रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आहे. 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 18,000 रुपये पे स्केल, ओपनची एक जागा असणार आहे. पुढची पोस्ट आहे OC assistant. यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण तीन जागा, 12वी पास बरोबर OTचा कोर्स आणि रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आहे. 38 ओपनसाठी कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 17,000 रुपये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला SCला एक जागा, OBC एक आणि ओपन एक जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे टेक्निशियन, एक्सरे टेक्निशियन. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण चार जागा, 12वी सायन्स पास बरोबर एक्सरे टेक्निशियनचा कोर्स असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ओपनसाठी 38 आणि कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 17,000 रुपये पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला SCला एक जागा, OBC एक जागा, SBC एक आणि ओपनची एक जागा असे चार जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट लॅब टेक्निशियन. एकूण नऊ जागा, 12वी पास बरोबर DMLTचा कोर्स आणि लायसन रिन्यूसुद्धा असणार आहे. ओपनसाठी 18 38, कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. तर बरोबर या ठिकाणी 17,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार आहेत. STला एक जागा, SBC एक जागा, OBC एक दोन जागा, SBC चार आणि ओपन एक जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत फार्मसिस्ट. ह्यासाठी एकूण सहा जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी बरोबर डी फार्म किंवा बी फार्म विथ रजिस्ट्रेशन आणि रिन्यू असणं आवश्यक राहणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपन 38, कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी 17,000 रुपये पे स्केल आणि मित्रांनो तुम्हाला STला एक जागा, OBC दोन, SBC दोन, EWS एक जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत ANM. ANMसाठी एकूण 10 जागा. यासाठी ANMचा कोर्स विथ रजिस्ट्रेशन आणि रिन्यू असणार आहेत. 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 18,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी STला एक जागा, VJNT दोन, NTB एक, NTC एक, SBC एक आणि SBC चार जणांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे स्टाफ नर्स. स्टाफ नर्स येथे एकूण आठ जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 12 सायन्स बरोबर GNMचा कोर्स विथ रजिस्ट्रेशन आणि रिन्यू असणार आहे. 38 वर्षी ओपन आणि कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 20,000 रुपये तुम्हाला पे स्केल असणार आहेत. यासाठी SCला एक जागा, SBC एक जागा आणि ओपनला सहा जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत अकाउंटंट. अकाउंटंट ह्या पदाचं मित्र तुम्हाला BCom with Tally ERP 9 असणं आवश्यक राहणार आहे. एकूण एक जागा, 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. 18,000 रुपये पे स्केल असणार आहे. एकूण एक जागा या ठिकाणी ओपनसाठी असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जी महत्त्वाची सूचना व अटी आहेत, यामध्ये मित्रांनो महानगरपालिका अंतर्गत छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामध्ये जे जाहिरात असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म 28/5/2025 सकाळी 10 ते 2 या वेळेपर्यंत या ठिकाणी पाठवायचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. त्यासाठी मी CLMC technician, OT assistant, X-ray technician, lab technician, ANM, nurse किंवा अकाउंटंट ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला 29/5/2025 ते 6/6/2025 रोजी या ठिकाणी तुम्हाला सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही शर्ती व अटी आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनसाठी डिमांड ड्राफ्ट असणार आहेत 500 रुपये आणि कास्टसाठी 250 रुपये ही डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी असणार आहेत. पुढचं आहे 60 वर्ष वरील या ठिकाणी जिल्हा चिकित्सक प्रमाणपत्र, शारीरिक योग्यता, फिटनेस प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी तुमचं असणार आहे. त्याचबरोबर उपरोक्त नमूद केलेली पद 29 जून 2025 पर्यंत कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. म्हणजे जी पुढची वर्ष आहेत त्या सुरुवात तुमच्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व पदासाठी शैक्षणिक अर्हता तसेच अनुभव, त्याचबरोबर जाती दाखला, डोमासाईल नॉन क्रिमिनल किंवा जात वैधता प्रमाणपत्र, त्याचबरोबर नावामध्ये बदल असल्यास गॅझेट, वाहन नोंदणी किंवा जे तुमचं काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन आणि रिन्यू सुद्धा या ठिकाणी तुमचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मुलाखतीनंतर निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी जी बॉन्ड पेपरवरती 100 रुपयाचे ॲफिडेविट करणे आवश्यक राहणार आहेत. त्याचबरोबर निवड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 7 दिवसाच्या आधी या ठिकाणी रुजू सुद्धा व्हायचं आहे. त्याचबरोबर उमेदवारांनी एका पदापेक्षा जास्त अर्ज केल्यास या ठिकाणी स्वतंत्र धनादेश तुम्हाला या ठिकाणी पाठवून स्वतंत्र अर्ज पाठवायचा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी ही माहिती आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर MC.org या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाठवायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरत असेल, अंतिम वर्षाचे गुण, मिळालेली टक्केवारी, त्याचबरोबर ग्रेडसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्याचबरोबर ज्या पदाकरता अर्ज केला आहे त्या पदाकरता अनुभव ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण माहिती या ठिकाणी PDFमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी वेबसाईट आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने सुद्धा फॉर्म भरायचा आहे हे या ठिकाणी पाहणार आहात. तर मित्रांनो उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केला ते उमेदवारांचे संपूर्ण नाव, वडिलांचे संपूर्ण नाव, जन्मतारीख, वर्ष, महिना, दिनांक अक्षरीमध्ये लिहायचं आहे. वय वर्षमध्ये या ठिकाणी तुम्हाला जाहिरातीत कोणत्या ठिकाणी ज्या दिवशी वय किती पूर्ण झालं त्याचा तपशील, राहण्याचा पत्ता, मोबाईल ईमेल ID, जात अर्जदाराचे डोमासाईल आहे का असल्यास येस करा, अर्जदार जात प्रमाणपत्र आहे का, जातीचा प्रवर्ग, जातीचं नाव लिहायचं आहे, जात अर्जदार सादर करण्यासाठी जातीचा प्रवर्गसुद्धा लिहायचा आहे. धनाकर्षी म्हणजे DD या ठिकाणी लिहायचं आहे, त्याचा तपशील लिहायचा आहे. अर्जदार मॅरिड अनमॅरिड आहे का असल्यास त्याचा तपशील, शैक्षणिक माहिती लिहायची आहे. म्हणजे या ठिकाणी पदवी धारण केलेली SSC, HSC, diploma, degree काय असेल ते, युनिव्हर्सिटी, वर्ष उत्तीर्ण, मिळालेले गुण आणि टक्केवारी लिहायची आहे. अनुभवमध्ये या ठिकाणी अनुक्रमणिका नंबर, कामाचे नाव लिहायचं आहे, धारण केलेले पद यामध्ये एक्सप्रेसमध्ये वर्ष, महिना, दिनांक तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अर्जाबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स देणार आहेत, 1 नंबरला कोणतं, 2 नंबरला कोणतं, 3ला कोणतं, 4ला कोणतं, 5ला कोणतं, 6ला कोणतं, 7ला कोणतं, 8ला कोणतं, 9ला कोणतं, 10ला कोणतं, असे कोणते डॉक्युमेंट्स कोणत्या सिक्वेन्सला लिहिले आहे ते लिहायचं आहे. ठिकाण लिहायचं आहे, स्वाक्षरी नाव लिहायचं.
यासाठी मित्रांनो, तुम्हाला अर्जासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा जोडायचं आहे. यामध्ये मित्रांनो, मी श्री श्रीमती कुमारी तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे, यांचा मुलगा मुलगी जे काही असल्यास ते लिहायचं आहे, वय वर्ष राहणार लिहायचं आहे. या ठिकाणी प्रमाणित करतो करते की सिलेक्ट करा, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती अपत्य आहेत त्याची संख्या लिहायला नसल्यास शून्य करा, असल्यास त्याची तारीखसुद्धा टाकायची आहे. यामध्ये उमेदवारांची स्वाक्षरी, ठिकाण आणि महिनासुद्धा द्यायचा आहे. ओके, तर ही होती मित्रांनो आरोग्य विभागाने पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.